या ठिकाणी आहे. खूपच मोठ्या संख्येनं प्रशिक्षणार्थी बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत आणि हा लढा निश्चित यशस्वी होईल यामध्ये काही एक शंका नाही आहे. खूप मोठ्या संख्येनं प्रशिक्षणार्थी बांधव आणि आपण हे सगळे लाईव्ह दृश्य गुरुजनच्या माध्यमातून पाहत आहात. आपलेही सर्वांचे मनापासून आभार. <laughs> गुरुजन चॅनल जिंदाबाद. अच्छा, thank you. आम्हाला शिव्या पण नाही देतात. गुरुजन चॅनलला शिव्या पण देणारी मंडळी खूप मोठी आहे, परंतु सहकार्य करणारी, मार्गदर्शन करणारी सुद्धा मंडळी मोठ्या प्रमाणात आहे. महिलांचं प्रमाण या ठिकाणी आमचे खैरनार भाऊ धुळ्यावरनं आलेले आहेत या ठिकाणी, त्यांचे मनापासून आभार. हे बघा, मोहित दादांची आई आहेत, मोहित भाऊ या ठिकाणी खूप मोठ्या संख्येनं प्रशिक्षणार्थी बांधव, महिला सुद्धा आहेत या ठिकाणी. बघू शकता तुम्ही लाईव्ह मध्ये आहेत. जे नवरदेव आहेत त्यांचा चेहरा वेगळा दिसण्यात येईल गुरुजनवर, <laughs> थोडं चेहऱ्यावरती हास्य येण्यासाठी. आणि हे मला बघा अर्जुन दादाची खूप साथ मिळते आहे. आताच जस्ट त्यांच्याशी परिचय झाला, त्यांना मी विनंती केली की दादा गाडीवर घ्याल का मला, ते म्हणले गाडीवर नाही, जेवण सुद्धा खाऊ घालतो. अरे ते म्हणले हे तर सांगितलंच नाही. <laughs> यस, धीरज भाऊ संयमाने घ्या. <laughs> या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने प्रशिक्षणार्थी आणि त्या ठिकाणी महिला भगिनी सुद्धा आहेत. दादा, नवरदेव आणि ज्यांचं लग्न झालं त्यांचे चेहरे असे वेगळे दिसणार आहेत फिल्टर लावून. <laughs> या ठिकाणी प्रशिक्षणार्थी भगिनी या ठिकाणी तुम्ही बघू शकता. खूपच मोठा हा लॉंग मार्च आहे, म्हणजे जिकडे बघाल तिकडे आज औरंगाबाद तुम्हाला मध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये फक्त आणि फक्त दिसतील ते प्रशिक्षणार्थी. असं वाटलं नसेल कधी कोणाला की एवढ्या मोठ्या संख्येनं प्रशिक्षणार्थी बांधव हे उपस्थित राहतील, परंतु त्या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी प्रशिक्षणार्थी बांधव उपस्थित झालेले आपल्याला बघताना मिळत आहेत. सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचं खरंच गौरव तेवढं कौतुक, मानावे तेवढे आभार कमी आहेत. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का एकदा सर्वांनी सांगा, आवाज पोहोचतोय का? येस. हे बघा चष्मा लावून आपले प्रशिक्षणार्थी बांधव आणि हे सुद्धा लाईव्ह करतायत. तुमचं चॅनल कोणतं आहे? आज आरंभ यशाचा तुमचं आहे का? अरे वा वा वा, बढिया. हे बघा दादांची भेट झालेली आहे. हे आरंभ यशाचा, ते मला दाखवून राहिले, मी त्यांना दाखवून राहिलो. बढिया. हे सगळे प्रशिक्षणार्थी बांधव, इतका मोठा मोर्चा निघेल असं वाटलं होतं का?
नाही सर, असं वाटलं नव्हतं, पण सर आम्हाला जर आता बेरोजगार केलं तर आश्चर्य होईल सर. आम्हाला अगोदर रोजगार दिला आणि आता बेरोजगार व्हायची पाळी आलेली आहे, तरी मुख्यमंत्री साहेबांनी याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावा.
हा हा, नाही नाही होणार, तुमच्याच बाजूला निर्णय लागणार, काय काळजी करू नका.
ओके सर, धन्यवाद.
जेवण घेऊन गेला का नाही?
नाही सर, अजून उपाशीच आहे.
आज जेवण नाही केलं. आणि तुम्हाला काय 2-3 दिवसाचा साठा तर आहे तसा तिथं दिसतोय.
<laughs> या ठिकाणी हसत खेळत आपण हा मोर्चा काढतोय. हा, या ठिकाणी ताई सुद्धा आहेत बघा, त्या ठिकाणी खूप मोठ्या संख्येनं भगिनी सुद्धा आहेत. शिवशंकरदादा पाटील असतील. ताई, काय मागण्या आहेत तुमच्या सरकारकडे? घ्या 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 घ्या, अहो बोला. भाऊजींना एवढं बोलता आमच्या घरी, आता बोला सरकारला.
सरकारला एवढीच विनंती आहे की त्यांनी सगळ्या आम्हाला रोजगार दिला पाहिजे.
हा,
प्रशिक्षण त्यांना असं दरवेळेस परेशान नाही केलं पाहिजे आम्हाला.
बरं, तुम्हाला असं वाटलं होतं का की छत्रपती संभाजीनगरमध्ये एवढे विद्यार्थी येतील? आता 2 किलोमीटर आपलीच रांग आहे.
मग वाटलं म्हणजे अजून भरपूर पाहिजे होते युवा प्रशिक्षणार्थी.
बरं ताई, एकंदरीत देवेंद्र सरकारने सांगितलं होतं की तुम्ही परत येऊ नका.
हो.
तुम्ही काय सांगताल, जर समजा तुमची आणि फडणवीस साहेबांची भेट झाली तर पहिला प्रश्न तुम्ही त्यांच्यासमोर काय शूट करसाल?
मग आम्ही कुठं जायचं, राहायचं कुठं, काय करायचं?
मग आम्ही काय करायला पाहिजे याच्यानंतर आता रोजगार म्हणून?
प्रशिक्षण दिलं
एक वर्षासाठी प्रशिक्षण दिलं, मग याच्यानंतर या प्रशिक्षणाचा आमचा उपयोग काय आहे?
त्याचं ते आम्हाला स्पष्ट करावे.
आज मग आम्हाला काहीतरी भेटलं पाहिजे त्याच्यामधून. आम्ही काही जास्त मागत नाही ना त्यांना, आम्ही फक्त महिन्याला 10,000 मागतोय ना, जास्त थोडी मागतोय आम्ही.
बरोबर बरोबर. ताई, सरकार तर म्हणतंय की तुम्हाला आम्ही तुम्हाला 1,500 रुपये देतोय.
आणि बोल.
बोला बोला की. हा हा, ह्या ताई येतात.
आम्हाला कायमस्वरूपी रोजगार हवा आहे फक्त. आम्ही 11 महिन्यानंतर पुढे काय हा प्रश्न आम्हाला आमचे विद्यार्थी सुद्धा आता विचारू लागले.
हे घ्या, ठीक आहे. हा
प्रशिक्षण घेतलंय आणि त्याचा उपयोग काय करणार आहोत आम्ही, हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. फक्त प्रश्न हाच आहे, पुढे काय, पुढे काय.
हा,
आणि मानधनात वाढ सुद्धा पाहिजे.
बरोबर. ताई, म्हणजे तुम्ही बघा 2 किलोमीटर पर्यंत आपलीच रांग आहे सध्या.
हो,
तुम्हाला वाटलं होतं एवढे मोठं एवढे विद्यार्थी येतील?
कारण आम्हाला याची खरंच खूप गरज आहे सर, खरंच खरंच खूप गरज आहे. त्याच्यामुळे.